नमस्ते. आज चरण तालुका शिराळा या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रकारचं कुस्ती मैदान या ठिकाणी चालू आहे आणि या मैदानामध्ये महिला कुस्ती महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा बागडी वेदांतिका पवार बरोबर आज लढणार आहे आणि ती कुस्ती या महिला ग्रामपंचायत सदस्य अश्विनीताई बाबर यांनी पुरस्कृत केल्या. त्यांनाच विचारूया आपण. मला मॅडम सांगा की ही महिला कुस्ती घेण्यामागचं कारण काय आपलं?
नमस्कार, मी अश्विनी वसंत बाबर, ग्रामपंचायत सदस्य. चरणमध्ये एवढं वर्ष जत्रा होत होती यात्रा, पण महिला कुस्ती पहिल्यांदा कधीच झाली नाही, याच्या आधी कधीच झाली नाही. त्यामुळे मला वाटलं की काहीतरी एक महिला कुस्तीची मुहूर्तमेढ रवावी म्हणून मी एक सुरुवात केली आहे.
निश्चितच आहे, आज महिला कुस्तीला दिवस चांगला आलेला आहे आणि महिलांना प्राधान्य सुद्धा आहे, पण ही महिला कुस्ती ह्याच आपल्या डोक्यात कशी कल्पना आली?
माझं पहिल्यापासून स्वप्न होतं की मला आखाड्यात कुस्ती पाहायला जायचं होतं. मग जेंट्स कुस्ती असल्यानंतर कुणी लेडीज येतच नाही, मग मी त्यामुळे मी असं ठरवलं की लेडीज कुस्ती आपण ठेवायची, त्यानिमित्तानं तर आपल्याला तिथं जायला भेटेल. त्यामुळे
निश्चितच आहे, पण आज महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा बागडे वेदांतिका पवार बरोबर लढणार आहे. कसं बघता या कुस्तीकडे, कोण कुस्ती करेल असं वाटतं तुम्हाला?
दोघी पण एकमेकीला टफ आहेत, तरी त्याबद्दल मी काही आत्ताच सांगू शकत नाही, पण दोघींना पण माझ्याकडून शुभेच्छा.
निश्चितच आहे. तर ह्या होत्या ग्रामपंचायत सदस्य अश्विनीताई बाबर यांचं सुद्धा म्हणणं आहे की ही महिलाची कुस्ती आहे, ही तुल्यबळ कुस्ती आहे. या तुल्यबळ कुस्तीमध्ये कोण विजेती होईल हे आत्ताच काही सांगू शकत नाही. थोड्याच वेळात ही कुस्ती आपल्याला पाहायला सुद्धा मिळणार आहे. कॅमेरामॅन रोहन साहेब, मी अशोक सावंतवाडी, कुस्ती जीवन, चरण शिराळा.